मनात म्हणे चैतन्य ब्रह्म, तयाचे जीवन हे अन्न ब्रह्म, स्वरूप ब्रह्मीचे जीवन ब्रह्म, नाम ब्रह्म मिरवी तसे. मनात म्हणतात की चैतन्य काय आहे? ब्रह्मरूप आहे. आणि त्याचं पाणीसुद्धा काय आहे? त्याचं जीवन काय आहे? अन्न ब्रह्म आहे. स्वरूप ब्रह्मीचे जीवन ब्रह्म आणि या स्वरूप ब्रह्माचं जीवन काय आहे? ब्रह्म आहे. आणि नाम ब्रह्म मिरवी तसे, तरी अन्न ब्रह्म धिक्कारुण मग कैचे पहावे सुखसंपन्न, ऐसा विचार करून भोजना ते बैसला. असं गोपीचंद राजा भोजनाला बसले अश्वशाळेमध्ये. इरीकडे अंतपुरात स्त्रिया आणि गोणी गवाक्ष द्वारात निज दृष्टीने पाहती नृपनाथ नेत्री दीक्षा पाहती. मग एकेकी बोलती वचन, हा हे काय निर्लज्जपण, सोयऱ्या घरी अश्वशाळेत बैसून भोजन करीतो करंटा. आता लोक कसं बोलतात पहा की काय निर्लज्जपण आहे, सोयऱ्याच्या घरी जाऊन हे अश्वशाळेत जाऊन भोजन करायला असा करंट आहे. एक म्हणती चंपावतीसी वेगे आणावी या ठायासी, ऐकोनी ननंदेने त्वरेसी धाव घेतली तिजपाशी. आता चंपावतीला बोलून आणा असं सांगितल्यावर तिनं ननंदेनं त्वरित काय केली, तिच्याकडं धाव घेतली. हस्ती धरुणी चंपावतीसी वेगे मिळी आणले निगुतीसी, मग हस्त उचलोनी तियेसी रायते दावी त्या झाल्या. मग चंपावतीला बोलवून तिला असं हातानं दाखवलं की पाय तुझा भाऊ कसा जेवायला अश्वशाळेमध्ये.